श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी एक, सहारा पार्क पासून एक किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम एकवीस हजार रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा नऊ नऊ दोन दोन सात तीन दोन चार तीन पाच वर. कुही पोलीस स्टेशन हद्दीतील उंदरी शिवारात मुख्य मार्गालगत एका इसमाचा दगडाने ठेचून खून झालेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून काही तासातच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्राप्त माहितीनुसार कुही पोलीस स्टेशन हद्दीतील कुही नागपूर मुख्य मार्गावर गावंडे क्रेशर नजीक रस्त्याच्या कडेला एक अज्ञात व्यक्ती मृत अवस्थेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. लागलीच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाची प्राथमिक पाहणी केली असता सदर इसमाच्या तोंडावर आणि चेहऱ्यावर दगडाने ठेचून खून झाल्याचे दिसून आले. तसेच मृतदेहानजीक एक दगड रक्ताने माखलेल्या अवस्थेत दिसून आल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मृतदेह मिळाल्याची माहिती मिळताच आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. त्यातूनच मृतक हा नजीकच्या एका खदानीवर काम करणारा मुन्ना सिंग विश्वनाथ उईके वय बावन्न, राहणार मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम कादर खदान उंदरी असल्याचे निष्पन्न झाले. मृतक हा काल दुपारच्या सुमारास कुही फाटा भागात गेल्याचेही नागरिकांकडून कळले. लागलीच कुही पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपासाची चक्रे फिरविताच अवघ्या काही तासातच आरोपी जयदीप कुमरे वय चौतीस याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. प्राप्त माहितीनुसार मृतक मुन्ना सिंग विश्वनाथ उईके आणि जयदीप कुमरे हे काल सोबतच दारू प्यायले आणि दारूच्या नशेत मृतक मुन्ना सिंग याने आरोपी याला शिवीगाळ केल्याने त्याच रागातून त्याने मुन्ना सिंग याचा दगडाने ठेचून खून केला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार, सहाय्यक पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, वृष्टी जैन यांनी घटनास्थळी भेट दिली असून या प्रकरणाचा अधिक तपास कुहीचे ठाणेदार भानुदास पिदुरकर हे करीत आहेत. Bureau report, Mahadarpan news, Kuhi.